चला आज बनवूया मस्त हरभऱ्याच्या पानांची हिरवी भाजी कवळी. आणि मस्त एक जुडी आणलेली मी हरभऱ्याच्या पानांची आणि मस्त ती तोडून घ्यायची पानं आपल्याला असे कवळे कवळे. आणि बघा एका ताटात घेतलेले मी काढून सगळी भाजी. आणि एका बाऊलमध्ये आता आपल्याला ती धुवून घ्यायची भाजी सुरुवातीला. आणि या पानांची वाळून पण भाजी होते, त्याच्यामध्ये आपण वर्षभर ठेवू शकतो ती भाजी वाळून. त्याच्यामध्ये बेसन पीठ वगैरे टाकून तिथं अजून छान होते भाजी. आणि बघा याच्यामध्ये मी सुरुवातीला हिरव्या मिरच्या, लसूण, जिरं, मीठ हे सगळं मिक्सरमधून काढून घ्यायचं आपल्याला. आणि दोन कांदे घेतलेले, छान उभे कापून घेतलेले आणि मस्त तयार करायची आपल्याला हरभऱ्याच्या पानांची भाजी. मस्त सुकी भाजी आहे, एकदम टेस्टी लागते खायला. आणि सुरुवातीला कढई ठेवलेली, कांदा आपल्याला छान छान होऊ द्यायचा आहे तो कांदा थोड्या वेळ. आणि नंतर बघा आपण हिरव्या मिरचा ठेचा टाकायचा आहे त्याच्यामध्ये मिक्सरमधून काढलेला, तो पण छान परतून घ्यायचा आहे सगळं कांदा आणि ठेचा मस्त. आणि खूप छान लागते ही भाजी. आणि आपण ते वाळलेल्या पानांची तर तिथं खूप टेस्ट येते, कारण आपण बेसन पीठ वगैरे वापरून मस्त पातळ भाजी करू शकतो त्याची. आणि ही सुकी भाजी तर छानच लागते. आणि बघा आता आपण भाजी टाकून झालेली, छान परतून घ्यायची बघा कांदा, हिरवी मिरची आणि भाजी होऊ द्यायची मस्त. मीठ टाकायचे चवीनुसार. चांगली परतून घ्यायची बघा. तेल थोडंसं जास्त टाकायचं म्हणजे एकदम टेस्ट येते, सुकी सुकी वाटत नाही, मग एकदम कोरडी वाटत नाही आपल्याला ही भाजी. आणि झाकण लावून आपल्याला थोड्या वेळ होऊ द्यायची ती. आणि नंतर मग आपण शेंगदाण्याचा कूट टाकायचा आपल्याला त्याच्यामध्ये. थोडीशी एक वाफ काढून घ्यायची आपल्याला झाकण लावून. आणि नंतर आता मीठ टाकलेले बघा चवीनुसार. आणि आता झाकण ठेवायचे बघा, थोडी शिजू द्यायची भाजी आपल्याला वाफेवरच. आणि मस्त झालेली बघा आपली ओल्या हरभऱ्याची पानांची भाजी. आणि आता शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे, याच्याने तर अजूनच चव येते भाजीला मस्त. सगळं परतून घ्यायचं बघा भाजी, शेंगदाण्याचा कूट सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि तयार झाली आपली मस्त ओल्या हरभऱ्याच्या पानांची भाजी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. बघा मस्त तयार झाली आहे आपली हरभऱ्याच्या पानांची भाजी. एका ताटात आपण सर्व करायचं आहे मस्त खाण्यासाठी.